मित्रांनो, आज मुंढे, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान पार पडतंय आणि याच मैदानात ज्याने काळ गाजवला होता भारत सुंदरची जोडी, अशी ही एक जोडी अपराजित जोडी, त्यातील सप्तहिंदकेसरी भारत भारत 7007 या मैदानासाठी सकाळी दाखल झाला होता आणि आपल्याला गट क्रमांक 9मध्ये पाहताना पाहायला मिळाला. तर मित्रांनो, हे मैदान एक आदत एक बैल आहे, त्यामुळे भारतसोबत एक आदत आदत नंदी होता आणि भारतने आज गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. तरी भारतला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर गेले काही दिवस भारत आपल्या मैदानामध्ये दिसत दिसत नव्हता, पण जे 18 तारखे मैदान झालं त्या मैदानामध्ये भारत आपला दिसला होता, तिथंसुद्धा गटपास झाला होता. आणि आज पुन्हा एकदा मुंढे मैदानात 2 दिवसात आपण मुंढे मैदानात दाखल झाला आहे आणि गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आज भारत जबरदस्त असा कमबॅक करेल का? एक नंबरचा मानकरी होईल का? त्याचबरोबर गोलात राहील का नाही, हे कमेंट करून नक्की सांगा. भारतला पुन्हा एकदा सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तसेच मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. साधून भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.